आदित्य कामतकर याने दहावी बोर्डामध्ये शंभर टक्के गुण मिळवले.
कामतकर क्लासेसचा यंदाचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम रविवार सोळा जून रोजी पार पडला. यावेळी कामतकर क्लासेसचे सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षक उपस्थित होते. कामतकर क्लासेसच्या यंदाच्या आपल्या विसाव्या वर्षी पंचेचाळीस विद्यार्थ्यांनी नव्वद टक्केहून अधिक गुण मिळवून नवीन यशाची उंची गाठली आहे. तसेच पाचवी आणि आठवीतील अनेक विद्यार्थी स्कॉलरशिप परीक्षा उत्तीर्ण झाले आहेत. या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार पुण्यातील मोटिवेशनल स्पीकर प्राध्यापक डॉक्टर सुनील धनगर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी डॉक्टर सुनील धनगर सरांनी विद्यार्थ्यांना आणि पालकांना मार्गदर्शन केले.
त्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांचा मी सत्कार केलाय, माझ्या दोन वर्षाचे टक्के मिळवले तरी त्यांच्या एवढे होत नाही, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पुरुष पवित्रमहि विद्यते तत्स्वयं योगस्य सिद्धं कालात्मनाय विन्दते. अर्थात ज्ञानदानासारखं दुसरं कुठलंही पवित्र कार्य जगात नाही. नांगरू स्वप्नी उद्याची येथे फुलतील शेते, घाम गाळील ज्ञान येथे येथून उठतील नेते. आणि खऱ्या अर्थाने मात्र सोन्यासारखं तारुण्य बर्बाद होत असताना, कारण युवाच्या उलट केलं तर वायू होतं आणि या वायूच्या वेगाच्या प्रचंड शक्तीचा वापर आपण विधायक मग आपल्या देशाचं काही खरं नाही. आणि त्यांना योग्य मार्गदर्शन, योग्य दिशा देण्याचं काम हे कामतकर क्लास. याला संपतात ते कॉलेज, येथे नको ते मिळवतात नॉलेज, प्रत्येकाला वाटतं करावं लव्ह मॅरेज. का आजही की कंगव्याबरोबर गायछाप खिशात, कंगव्याबरोबर गायछाप खिशात शिकवणारे शिक्षण. कारण पूर्वीच्या काळी शिक्षकाला मास्तर म्हणत. काय मग तुम्ही म्हणाल की वेगळ्या वाटेने जायला हवं का? तर मी नेहमी सांगतो की तुम्ही वेगळ्या वाटेने प्रवास करायला शिकली. आज प्रत्येकाच्या घराघरात कार आहे, पण संस्कारांचं काय याचा विचार करणं आज कुठेतरी गरजेचं आहे. आणि
नमस्कार. यावर्षी अ, कामतकर क्लासेसचा विसावा बक्षीस समारंभ पार पडला. ह्या विसाव्या वर्षात अ, कामतकर क्लासेसने अ, आत्तापर्यंतचे सर्व रेकॉर्ड मोडीत काढले. त्यामध्ये अ, आदित्य कामतकर याने सोलापूर श शहरात प्रथम येण्याचा मान मिळवला. त्याला दहावी बोर्डाच्या परीक्षेमध्ये शंभर टक्के गुण मिळाले. तो I am एसमध्ये पहिला आला, सोलापूर शहरात पहिला आला आणि क्लासेसमध्ये प्रथम आला. त्यानंतर त्याचबरोबर पंचेचाळीस विद्यार्थ्यांना नव्वद टक्केपेक्षा जास्त गुण मिळाले. या या बोर्डाच्या परीक्षेचं वैशिष्ट्य म्हणजे आमच्याकडे सात विद्यार्थ्यांना संस्कृतमध्ये शंभरपैकी शंभर गुण मिळाले. गणितात नव्याण्णवचा हायेस्ट आहे, तर सायन्समध्ये नव्याण्णवचा हायेस्ट आहे. गणितात जवळपास बेचाळीस चाळीस ते बेचाळीस मुलांना नव्वदपेक्षा जास्त गुण आहेत आणि सायन्समध्ये सुद्धा बेचाळीस ते त्रेचाळीस मुलांना नव्वदपेक्षा जास्त गुण आहेत.
मरा मराठी आणि इंग्लिशमध्ये तेवीस मुलांना नव्वदपेक्षा जास्त गुण आहेत. सोशल सायन्समध्ये पंच्याण्णवपेक्षा जास्त गुण असणारे चौदा विद्यार्थी आहेत. त्याचबरोबर पाचवी स्कॉलरशिपमध्ये जवळपास सोळा सोळा विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप प्राप्त झालेली आहे. त्याच आणि आठवी स्कॉलरशिपमध्ये तेवीस विद्यार्थी स्कॉलरशिप परीक्षेस पात्र ठरलेले आहेत. त्या यावर्षीपासून अकरावी बारावीची एक छोटी आपण स्पेशल बॅच सुरू केलेली आहे. फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजी ची एक बॅच सुरू केलेली आहे. तसंच पालकांच्या आग्रहास्तव आपण रेग्युलर क्लासेस आणि फाउंडेशन बॅच ह्याचं एक वेगळं मिक्सचर, एक वेगळा ग्रुप, वेगळं अलाइन करून आपण एक क्लासेस सुरू केलेले आहेत. रेग्युलर क्लासेस हे कामतकर क्लासेसतर्फे घेतले जातात, तर फाउंडेशन हे अकरावी बारावीसाठी फेमस असणारे लॉजिक इन्स्टिट्यूट यांच्यातर्फे घेतले जातात. हे आठवी, नववी, दहावी स्टेट बोर्ड आणि सी बी एस ईच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. तर व्ही के अकॅडमीच्या माध्यमातून, विद्यानिकेतन आणि कामतकर यांच्या माध्यमातून आपण M P S C, banking, railway, P S I, S T आयचे क्लासेस रन करतो आहे. यावर्षीपासून बी ए सिव्हिल सर्व्हिसेस हा डिग्री कोर्स, शासनमान्य नागपूर विद्यापीठाचा डिग्री कोर्स आपण आपल्या एम्प्लॉयमेंट ब्रँच इथे सुरू केलेला आहे. वीस वर्षात सोलापुरातील गुणवंत विद्यार्थी आणि पालकांनी मा जे सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचे हार्दिक आभार आणि गुणवंत विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद. Thank you.
Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.